सगळ्या देवदेवताचे अवतार झाले या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये. भगवान विष्णुदेवाने माऊली या रूपाने अवतार घेतलेला आहे. भगवान शंकराने निवृत्तीनाथ या रूपाने अवतार घेतलेला आहे आणि ब्रह्मदेवाने सोपान या रूपाने अवतार घेतलेला आहे. पण माझ्या निवृत्तीनाथाला समाजाची सेवा करण्याचा योग आला नाही. त्यांचं एकच कार्य होतं की आपल्या माऊली महावैष्णव ज्ञानोबरायला पूर्ण ज्ञान देऊन टाकायचंय. या जगाच्या पाठीवर जेवढं ज्ञान आहे तेवढं माझ्या निवृत्तीनाथ महाराजांना माऊली महावैष्णव ज्ञानोबरायला दिलेलं आहे. पण भगवान शंकराला असं वाटलं, या भक्ताची सेवा करण्यासाठी, या भक्ताचा उद्धार करण्यासाठी माझा अवतार कधी होईल? माझे भगवान परमात्मा वाट बघत होते. हे बघा, माझ्या भगवान शंकराने, माझे भगवान शंकर जर महाराज त्यांचा जर विचार करायचा मला तर इतकं भोळं दैवत आहे की त्या देवासारखं भोळं दैवत दुसरं कोणतंच नाही. या जगाच्या पाठीवर कुठलाच भोळा देव नाही महाराज. पण ऐका, आपण सगळे भक्त महाराज देवाची सेवा करण्यासाठी देवाच्या दरबारात जातोय. पण माझ्या भगवान शंकराने महाराज बाळूमामाचा अवतार घेऊन महाराज प्रत्येकाच्या दारात जाऊन, प्रत्येकाच्या वावरात जाऊन, जमिनीमध्ये जाऊन सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या भक्तांना महाराज दर्शन दिलेलं आहे. नवे नवे अथवा त्यांचा उद्धार केलेला आहे. माझ्या बाळूमामाने सामान्य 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 माणसाचा उद्धार केलेला आहे. आपण जर ग्रंथ उघडून पाहिले तर बाळूमामाचे चरित्र जर वाचले आपण तर आपल्याला असं वाटेल की खरंच ह्या बाळूमामासारखा दुसरा देव जगाच्या पाठीवर कोणताच नाही. का म्हणतो जगाच्या पाठीवर कोणता नाही? माझ्या बाळूमामाने काहीच पाहिलं नाही. हातामध्ये भाव घेतला, हातामध्ये मनामध्ये मन घेतलं, देवाला भाव दिला तर देव प्रसन्न होणारा माझा बाळूमामा आहे. ते एकाच का सामान्य रूपामध्ये जन्म घेतला आहे आणि प्रत्येकाच्या भक्ताच्या घरी जाऊन महाराज दर्शन देण्याचं काम केले आणि सगळ्याला महाराज उधारून देण्याचा मार्ग दाखवलाय. या जगाच्या पाठीवर जेवढे हनुमंतरायाचे मंदिर आहेत, पण एक दिवस असा येईल त्या हनुमंतरायाच्या मंदिरापेक्षा महाराज माझ्या बाळूमामाचे मंदिर महाराज माझ्या हनुमंतरायाच्या मंदिरात सोबत सोबत होतील. का? त्याचं कारण महात्मा तसा जन्माला आलेला आहे. त्या माझ्या बाळूमामाला काही लागत नाही, फक्त एक भाव लागते, भाव. आणि भाव जर असेल या जगाच्या पाठीवर कुणाचाही उद्धार कराय माझे बाळूमामा तयार आहेत. सज्जन हो माय बापा हो, तुमच्याकडे बाळूमामाची मूर्ती नसेल तर तुम्ही हातामध्ये कसलाही दगड घ्या आणि त्या दगडाला बाळूमामा म्हणून हाक मारा, त्या हाकेला धावून येणारा माझा फक्त बाळूमामा आहे. या जगाच्या पाठीवर या दीनजनाचा उद्धार करण्यासाठी माझ्या बाळूमामाने अवतार घेतलेला आहे. म्हणून आपण बाळूमामाची सेवा केली पाहिजे, निष्ठा केली पाहिजे महाराज. निष्ठा, भाव, प्रेम, देवाला बाकी काही लागत नाही, काही न लगे एक भावच कारण. तुका म्हणे आन विठोबाची, माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं आन घेऊन सांगितलं, आन माझ्या देवाला काही लागत नाही, फक्त भाव लागतंय.
म्हणून आमचे दास महाराज आज बाळू मामाला नमन करतात. नमो बाळू मामा नमो विश्वरूपा, नमो बाळू मामा मामा नमो
नमो बाळू मामा नमो विश्वरूपा, नमो बाळू मामा नमो विश्वरूपा.
नमो बाळू मामा नमो विश्वरूपा, अपार अमोपा माय बापा. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, निश्चयाचे महामेरू, बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचे निर्धारू, श्रीमंत योगी नरपती है पती गजपती गणपती भूपती जळपती पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत कीर्तिवंत दयावंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु, अखंड अनाहत कीर्तनामुळे ज्याची काया भ्रमीभूत झाली असे साक्षात्कारी सत्पुरुष जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकार, जगाच्या कल्याणासाठी स्वतःचा देह अखंड झिजवणारे देवमान्य संत मान्य जगमान्य संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग आजच्या सेवेकरिता हा निवडलेला आहे. विठ्ठल. आज जगद्गुरु तुकोबाराय गणपती बाप्पाचं रूप काय आहे, ब्रह्मा विष्णू आणि महेश याचा जन्म कसा झाला आणि हे कोण सांगते याची संदेश आपल्याला देतात. पण आमचे वारकरी संप्रदायामधले निष्ठावंत वारकऱ्यांना असं वाटन की बाबा हे अभंग गात्यात नाही, मग हे अभंग काढला कुठून? बऱ्याच जणांमध्ये प्रश्न कधी कानावर आला नसन किंवा आला असन. सज्जन आहो माय बाप, आपल्या सर्वांची निष्ठा, आपल्या सर्वांचं प्रेम कोरेकर बाबावर आहे. आणि माझ्या बाबाकडे एक पौराणिक जुना गाथा आहे, त्या गाथ्यामध्ये हा अभंग सापडतोय. ऐका. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहून आंधळा बरा देवा. माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा अभंग आहे, पण गाथ्यात नाही, कोरेकर बाबाच्या गाथ्यात आहे. धन्य हरिभक्त जन्मले ज्या वंशी, सकळ कुळाशी तारियले.
हे देखील अभंग जगद्गुरु तुकोबारायाचाच आहे, पण गात्यात नाही, आमच्या कोरेकर बाबाच्या गात्यात. आणि आजचा जे अभंग आहे हे देखील माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचाच आहे, पण गात्यात नाही, आमच्या कोरेकर बाबाच्या गात्यात आहे. आता तुम्ही म्हणाल महाराज कोरेकर बाबाने ह्या गात्यामध्ये दुसऱ्या गात्यामध्ये अभंग सापडत नाही, ह्या गात्यामध्ये का सापडतोय? आता जे लेखक असतात ना बाबा, लेखक हे ना काही बदला बदली थोडं आवर्तन वेगळं वेगळं असं काहीतरी बदल केलेला आहे. पण माझ्या बाबाने एक त्यांच्याकडे ग्रंथ ठेवून घेतला आणि त्या ग्रंथाची छेडछाड कुणालाच करू दिली नाही आणि अभंगाची बदला बदली ही कुणाला करू दिली नाही, म्हणून त्या गात्यामधला हे अभंग आहे. म्हणून कुणाची शंका येऊ नये म्हणून आधी शंका दूर केली. विठ्ठल. माझ्या गणपती बाप्पाचं स्वरूप कसं आहे, आज मला असं वाटलं की आपल्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये सगळेच कीर्तनकार, कोणी नामावर बोलला असेल, कोणी रूपावर बोलला असेल, कोणी मागणीवर नाही, अजून उद्या महाराज, कोणी भक्तीवर बोलला असेल, कोणी वैराग्यावर बोलला असेल, कोणी उपदेश घेतला असेल. पण माझ्या मनाला असं वाटलं की गणपतीचं सीझन आहे, गणपती उत्सव सगळीकडे चालू आहे, म्हणून गणपती कोण आहे, देव कसला आहे आणि त्या देवाची क्वालिटी काय आहे आणि ते गणपती कसा कसा झालाय, त्या गणपतीपासून काय काय उत्पन्न झालंय, तुम्हाला संदेश द्यावा म्हणून त्या न्यायाने आज अभंग घेतलेला आहे. सप्त्यामध्ये कुठले अभंग कुठं जमतात, पण तीन महाराज बंधनात असतात. पहिला नामपर, दुसरा महाराज काय रूपपर, आणि महाराज तिसरा कोणता मागणी आणि काला. हे ध्यानात ठेवा. मग मध्ये कसलाय मंगळवार जमतोय म्हणजे कसला बी नाही जमत. काय महाराज मध्ये भक्ती वैराग्य ज्ञान काही सांगा, पण महाराज आज आपल्या गणपती बाप्पाचं वर्णन करावं. मला वाटतं आज सहावा दिवस आहे, सातवा उद्या मागणे, त्याच्यामुळे आज गणपती बाप्पाच्या विषयावर बोलायचे म्हणून मी आज अभंग निवडला आहे. विठ्ठल. माझ्या जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या गणपतीचं स्वरूप आहे ते ओंकारासारखं आहे. त्या महागणादीपासून ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवाचा जन्म झालेला आहे. जन्म कसा झाला आता आपल्याला पुढे बोलायचं, पण उगाच ठळक ठळक बातम्या टाकल्या की हवामानाचा अंदाज पुन्हा आकाराने घेता येते वेळ बघून. म्हणजे कोणी म्हणून महाराजांनी अभंग अर्धावट सोडला आणि पहिल्याच चरणावर बोलून गेला. आता मी इकडल्या परिसरामध्ये नवीन आहे, त्याच्यामुळे थोडंसं इकडं तिकडं होऊ नये म्हणून आधी ठळक ठळक बातम्या घालून घेतो, पुन्हा हवामानाचा अंदाज निवांत बघू आपण. विठ्ठला.
ब्रह्म त्याची माया, माया त्याची ब्रह्म, हे जे एकच आहे महाराज. आता ब्रह्म म्हणजे काय साधं सोपं सांगतो महाराज. आपण ओम पाहिलाय, त्याला ओमाला आपण ब्रह्म म्हणतो आणि त्या ओमाचंच नाव गणपती आहे आणि गणपती ही ओमासारखा दिसतोय म्हणून महा. आता बऱ्याच बाबा काही महाराज लोकांना काही लय प्रश्न विचारतात, महाराज गणपती बाप्पा लग्नामध्ये सगळ्याची पूजा करते, तर गणपती बाप्पाचं पहिलं नमन केलंय, पण महादेव पार्वतीचं लग्न होत असताना गणपती बाप्पा होते का? होते का? होते. मी सांगतो कसं होते, ऐका. हे बघा, ओमकार प्रधान रूप गणेशाचे आणि हे तिन्ही देवाचे जन्मस्थान म्हणजे महागणाधिपती म्हणजे त्याला साक्षात ब्रह्म म्हणतात. आणि त्या ब्रह्मापासून तीन देव उत्पन्न झाले, आकार, उकार आणि मकार. आकार पासून ब्रह्म, उकार पासून विष्णू आणि मकार पासून महेश. हे तीन देवाचा जन्म तिथून झालेला आहे महाराज. आयशे तीन देव जेथून उत्पन्न तो हा गजानन माये बाप. तुकाराम महाराजांना प्रश्न केला, महाराज तुम्ही कोणाचं ऐकून सांगताय का, ह्यातला काय आधार आहे का? महाराज म्हणले हे बघा, मी 18 पुराण, 4 वेद, 6 शास्त्र हे उलगडून बघितलं आणि तिथं महाराज व्यासानं वर्णन करून सांगितलेलं आहे. म्हणून तुका म्हणे ऐशी आहे वेदवाणी आणि पहावे पुराणे व्यासाची या, असा अभंगाचा साधा सोपा सरळ भावार्थ झाला. आपलं कीर्तन जागरला. विठ्ठला विठ्ठल. सेवेला प्रारंभ करण्याअगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा आपल्या सौदाना, काय गावाचं नाव? आगमेर, कोणतरी एक जण सांगा.
अजमेर सौंदाने.
हा हा, कसं आहे महाराज, आपल्याला येत नाही वाचायला. आपण उगं कसं आहे, उगं चुकीचं नाव निघालं तिथंच भांडणाला तोंड काढलं, त्याच्यामुळे आपलं हिशोबान <laughs> लय जपून बोलावं लागालय. गणपतीमध्ये बाबा मी पोरायला बोलायचं जरा सुरू जपूनच केलंय. हे गुळ आता तुमच्यापाशी नाही आणि आणू बी नका, मी ते गुळ खायचं सोडून दिलंय. गणपतीमध्ये आता दुपारचीच गोष्ट सांगतो, लांबलची सांगत नाही. कीर्तन सुरू असताना एक मुलगा असा गुळ देत होता, गुळ गुळ. मी ते गुळ खायचा, तोंडात टाकायचं आणि मस्त कीर्तन चालू करायचं. पण महाराज असा विषय झाला की ते गुळ खरट लागू लागला. मी म्हणलं कीर्तन चांगलं चालालय पण गुळ का खरट लागतोय? कीर्तन सांगत सांगत त्या मुलाकडे लक्ष दिलं तर ते नाकात बोट घालीत होतं आणि माझ्या हातात गुळ देत होतं. आणि मी म्हणलं असला जर गुळ असेल तर आजपासून खाणं बंद, म्हणून तुम्ही आणला जरी असता तर खाणार नाही. विठाला विठाला.
थोडं जपून राहावं लागाले बाबा. सज्जन हो माय बाप, आपल्या पावनभूमी क्षेत्रामध्ये या सौदाना या गावामध्ये आज अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे नामयज्ञ सोहळा हा आज सप्त्यातील आपल्या 6व्या क्रमांकाची सेवा माझ्या पामर बालकाच्या भाग्याला आलेले हे माझं परम भाग्य समजतो. तुमच्या समर्थ मायबापांच्या दर्शनाचा योग म्हणजे माझ्यावर अत्यंत प्रेम करणारे आपल्या गावातील आवडते जावाई रवी आबा. कोणतं गाव, कुठे गेले बारकू महाराज? हा हा, रवी आबा कुठलं गाव? हा, बाबऱ्याचे आमच्या रवी आबाने मला सांगितलं आमच्या सासऱ्याच्या गावात सप्ताह चालू असता महाराज, तुमचा एक दिवस घालायचा, कोणता घालू? मी म्हणलं दहावा सोडून कोणताही घाला, काय अडचण नाही आपल्याला, फक्त दहावा घालू नका, जगू द्या 4 दिवस म्हणलं महाराज. आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन आमचे बारकू महाराजाची पण इच्छा होते महाराज. आता मी त्याच्या गावात कीर्तनाला गेलो होतो, पण आमचं नशीब एवढं फुटकं की गावात गेलं की डीपी जळते <laughs> आणि आधीच तर तारका भेटत नाही, भेटल्या की महाराज लाईट राहत नाही, लाईट राहिली कोणते कोण सगळं नियोजन झालं तर महाराज समाज राहत नाही, सगळं राहिलं तर अभ्यास विसरून जाते. असं लग्न झालं तेव्हापासून मला कधी मध्ये होतंय. विठाला विठाला. आजचे आयोजक संयोजक, आता मला काय अक्षर ओळखू येते का नाही, महादेव पवार आप्पा आबा.